नमस्कार मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आणि Shivaji सावंत साहेब लिखित Chava हे पुस्तक, या पुस्तकाचा रिव्ह्यू व्हिडिओ आपण केला होता. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतोय, कृपा करून तो व्हिडिओ नक्की बघा. आता मी हार्ड कव्हर घेतलं होतं की पेपर बॅग घेतला होता, ओव्हरऑल ॲमेझॉन थ्रू मी हे ऑर्डर केलं होतं. ॲमेझॉनची पॅकेजिंग आणि त्याचं डिलिव्हरी कशी होती, या पुस्तकाची क्वालिटी कशी आहे, पुस्तकाचं कंटेंट काय काय आहे, सगळं डिटेलमध्ये आपण त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. पण तरी थोडक्यात तुम्हाला सांगतो, पुस्तकाची पानं आहेत 886, पुस्तकाचं वेट आहे 960 ग्राम, जवळजवळ 1 किलोचं हे पुस्तक आहे. पब्लिशर आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. ॲमेझॉनवर बेस्ट सेलर्स रँकमध्ये याचा रँक आहे 10,035 आणि इंडियन हिस्ट्रीमध्ये याचा रँक आहे 103. ओव्हरऑल या पुस्तकाबद्दल, अख्खं पुस्तक वाचून झाल्यानंतर माझं ओपिनियन या पुस्तकाबद्दल काय होतं हे जाणून घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.